माझ्याविषयी चर्चा सुरू केली होती का मी भाजपमध्ये जाणार आहे. कोणाचा बाप मला विकत नाही घेऊ शकत. पैशाच्या आमिषानं नाही आणि पदाच्या आमिषानं नाही. वीरेंद्र देशमुखाची औलाद आहे. दोन वेळा भाजपची आमदारकीची तिकीट आली, दोन वेळा लात मारून ठोकरावली. आमदारकीची तिकीट झाली, ऑफर झाली आशिष देशमुखाच्या आधी ना आता चरण सिंगच्या आधी, ते स्वीकारली नाही मी. तर मी या नगरपालिकेले बायकोले अध्यक्ष करायचं आहे म्हणून जाणार आहे का? मी जाऊ शकत नाही, मरेपर्यंत जाणार नाही. याईनं खूपच त्रास दिला तर मी राजकारण सोडून देईन अनिल बाबू, पण मी भाजपमध्ये आयुष्यभर जाणार नाही. मी विचारसरणीची लढाई लढतो आणि विचारसरणीतच ज्यात माझा जन्म झाला त्या विचारसरणीत मी मरणार आहे. मग त्याच्यानंतर त्यानं संदीपची चर्चा सुरू केली का संदीप जाणार आहे. 3 मिटिंगा झाल्या, पूर्ण फायनल बोलणं झालं आहे. जसं काही याच्या समोर पूर्ण घडामोडी होऊन राहिल्या तर पूर्ण गोष्टी यायला माहित होत्या. रिकाम चोट गाव चर्चा करून राहिलं, संदीप जाणार आहे, संदीप जाणार आहे, कसा जाईल? जेव्हा मी डिस्क्वालिफाय झालो, संदीप विरोधी पक्ष नेता होता, तेव्हा इथं RSSचा का कायचा तरी भाजपचा कार्यक्रम होता तळ्याच्या पायरीवर. बावनकुळे साहेब आले होते. बावनकुळे साहेबांचं त्याला गाडीत बसवलं आणि घेऊन गेले. तेव्हा म्हटलं का तुला अध्यक्ष करतो माझ्या पार्टीत ये. तेव्हा संदीपनं नाही म्हटलं. जेव्हा स्वतःचं पद घ्यायचं होतं तेव्हा संदीप नाही म्हणून राहिला. आता बायकोले अध्यक्ष करायसाठी जाणार होता का भाजप? एवढाही विचार करता येत नाही. आणि ते म्हणत असेल.